नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सचिन वाझे आठवतोय का आपल्याला? हो हो, तोच तो उद्योगपती मुकेश अंबानींच्या बंगल्यापुढं स्फोटकं ठेवणारा आणि त्याचा वापर नंतर खंडणी मागण्यासाठी करण्याचा प्लॅन असलेला. आता हा सचिन वाझे निलंबित पोलीस अधिकारी होता, पण मुख्यमंत्रीपदी ज्यावेळी uddhav thackeray होते त्यावेळी त्यांच्या सांगण्यावरून तेव्हाचे गृहमंत्री म्हणजे अनिल देशमुख यांनी त्याला कामावर घेतलं आणि त्याचं रिपोर्टिंग डायरेक्ट कमिशनरला होतं बरं का. सचिन वाझेला सध्या अटकेत आहे, पण त्याला त्यावेळेला महिन्याला 100 कोटी रुपये जमवून देण्याचं टार्गेट देण्यात आलं होतं. हे आता नंतर कालांतरानं चौकशीत सिद्ध होईल, पण ह्याच्यावरून आता हाणामाऱ्या सुरू आहेत. आज सचिन वाझे सांगून गेला की मी सगळे पुरावे आणि सगळे जे काही माझ्याकडं मटेरियल होतं ते गृह खात्याकडं आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यावरून सगळ्यांचं आता मस्तक हललं आहे. हे जे आहेत गृहमंत्री अनिल देशमुख यांचं म्हणणं की उद्धव ठाकरेंना आणि आदित्य ठाकरेंना अटक करण्यासाठी देवेंद्रजींनी त्यावेळी त्यांच्यावर दबाव आणला होता. पण ह्याचे काही पुरावे नसतात, हे तोंडी सगळे प्रकरणं असतात, पण लक्ष डायव्हर्ट करायचा तो एक प्रकार होता. भाजपच्या प्रवक्त्या म्हणा किंवा महिला आघाडीच्या प्रमुख चित्रा वाघ ज्या आहेत त्यांनी तर अनिल देशमुखला ओपन चॅलेंज दिलं आहे की तुमच्याकडे जे पेनड्राईव्ह आहेत, ज्याच्यात तुम्ही पुरावे आहेत म्हणता, ते सादर करा, 3 तासाच्या आत तुम्हाला तुमचे पुरावे दाखवून देते. म्हणजे भाजपवाले आता चांगले पेटलेत, इकडं महाविकास आघाडीचे लोकही पेटलेत आणि यात आता सचिन वाझेची भूमिका महत्त्वाची आहे. सचिन वाझे, अनिल देशमुख, sanjay raut आणि uddhav thackeray या सगळ्यांचं आता काय काय म्हणणं आहे, बरंच काही काही उलथापालथ या आठवड्यामध्ये आहे. तर ही पार्श्वभूमी आणि या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे मी सचिन वाजे, माझं नाव चांगलंच गाजे. मी सचिन वाजे, माझं नाव चांगलंच गाजे. ऐका तर, अंबानी हाऊससमोर स्फोटकं, हो मी सचिन वाजे, निलंबित पोलीस अधिकारी, नाव मात्र सर्वत्र गाजे. मातोश्रीची चिठ्ठी आणली, वसुलीची ऑर्डर काढली, देशमुखांनी दरमहा 100 कोटीची पावती फाडली. 100 कोटी जमा कर म्हणून त्याला सांगितलं होतं.
वाझेनं पुन्हा ठणकावलं. वाझेनं पुन्हा ठणकावलं, पोलिसांकडं पुरावे दिलेत. PA मार्फत कोट्यवधी अनिलच्या खिशात गेलेत. तिकडं उद्धवपंत हात वर करून मोकळे झालेत. तिकडे उद्धवपंत हात वर करून मोकळे झालेत. अहो, बारामतीचे धूर्त काकासुद्धा गोत्यात आलेत. वाझे प्रकरणावरनं राजकारण अक्षरशः ढवळलंय. या वाझे प्रकरणावरनं राजकारण अक्षरशः ढवळलंय. महाभकास बिघाडीचं डोकं कधीचंच खवळलंय. वाझे देशमुख वादात खंडणीचा संभ्रम फोफावलाय. पुन्हा ऐका, वाझे देशमुख वादात खंडणीचा संभ्रम फोफावलाय. वाझेच्या स्फोटात म्हातारी मेली, काळ सोकावलाय. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय हे नक्की आहे. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. मनापासून धन्यवाद.